आज नऊ महिने पूर्ण झालेत आणि केळी कापणीला रेडी आहेत. त्यामागची काही कारणं आहेत. आपल्या इथं सॉईल कशी आहेत? ब्लॅक सॉईल आहेत का कशी आहेत? Black soil. आता इथं पण ब्लॅक सॉईल आहे. ब्लॅक सॉईल मध्ये किंवा जर आपण ऊसाची शेती करत असाल या आधी, तर त्या जमिनीला पाणी जास्त प्रमाणात दिलं जातं ऊसाच्या शेतीला पण. आणि जमिनीची मशागत जरी आपण केली तर वरची साधारणतः बारा ते पंधरा इंचापर्यंत आपण जमिनीची मशागत करतो. पण त्या पंधरा इंचाच्या खालची जी जमीन आहे ज्यामध्ये मॉइश्चर जास्त आहे आणि जी जमीन कडक पडलेली आहे की एक ओलावा राहिल्यामुळे काय आपण वरच्या जमिनीची मशागत करतो, त्यामुळे खालचं सरफेस जो आहे हा हार्ड होत चालतो, कडक होत चालतो. मग त्यामुळे तुमच्या जमिनीचं मॉइश्चर किंवा मग जे ड्रेनेज आहे ते प्रॉपर होत नाही. मग कोणत्याही पिकाच्या ग्रोथसाठी आपल्याला महत्वाचा विषय काय? ड्रेनेज. ड्रेनेज सिस्टीम उत्कृष्ट जर असली तर तुमचं पुढच्या पिकाचं उत्पादन तुम्हाला गुणवत्तेचं मिळणार. मग त्यासाठी आपण जर पहिल्यांदा इम्प्लिमेंट बघितले असतील तिथं पहिलं इम्प्लिमेंट सबसॉयलर ठेवलेलं आहे. त्या सबसॉयलरने आपण ही पूर्ण जमीन फोडली. दोन ते सव्वा दोन फुटापर्यंत इथं सबसॉयलर वापरल्यामुळे काय झालं की खालचा जो हार्ड स्पॅन होता, जो कॉम्पॅक्ट झालेला आहे, जो कधी त्याची मशागत झालेली नाही, तो हार्ड स्पॅन आपण आधी ब्रेक केला. तो ब्रेक केल्यानंतर जमीन तापू दिली, त्यानंतर प्लोईंग केली, हॅरोईंग केली, रोटावेटर करून रेस बेड बनवले. ब्लॅक सॉईल आहे तर रेस बेडची उंची मिनिमम तुमची दीड फूट असणं गरजेचं आहे, सव्वा ते दीड फुटापर्यंत. आणि बेडचा जो टॉप आहे हा टॉप साधारणतः तीन फुटाचा म्हणजे छत्तीस इंचापर्यंत रेडियस यायला हवा. छत्तीस इंच यासाठी की छत्तीस इंच जर तुम्ही केलात, पाऊस पडणार, त्यानंतर बेडची उंची एक दोन इंचाने कमी होणार, कारण मॉइश्चर आल्यानंतर आणि पावसात काही पोर्शन धुतला पण जातो, म्हणून तो आपल्याला बेड बनवायचा आहे, उंच जो करायचा आहे तो. त्यानंतर इथं लागवड केली तर आपण अकरा एप्रिलला. लागवडीच्या आधी जमिनीमध्ये बेसल डोस दिलेला आहे, सिंगल सुपर फॉस्फेट चार तीन ते चार बॅग. आणि त्यानंतर लागवडीनंतर सातव्या दिवसाला फर्टिगेशन सुरू केलं, ते आजपर्यंत फर्टिगेशन या केळीला सुरू आहे. फर्टिगेशन मध्ये एनपीकेचा जो रेशो आहे नत्र स्फुरद पालाश, तो दोनशे ग्रॅम नत्र, सत्तर ग्रॅम स्फुरद आणि चारशे ग्रॅम पालाश हा लागवडीपासून लागवडीच्या सातव्या दिवसापासून तर साठ टक्के सत्तर टक्के केळी कापली जाईल तोपर्यंत झाडाच्या एजनुसार तो आपल्याला द्यायचा आहे. आणि महत्वाचा दुसरा विषय असा की आपण जर बॅक साईडला बघितलं तर आपल्याला डबल लॅटरल सिस्टीम दिसेल. प्रत्येक प्लांट्सला प्रत्येक रोला आपण डबल लॅटरल दिलेले आहेत. त्यामुळे काय झालंय, सिंगल लॅटरल जर असेल तर पावसाळ्यात तर आपल्याला अडचण येत नाही, पण जसा पावसाळा कमी येईल आणि टेम्परेचर वाढायला सुरुवात होईल तर सप्टेंबर लास्टला किंवा ऑक्टोबरमध्ये अपोजिट साईडची जी सॉईल आहे ही कोरडी व्हायला सुरुवात होते आणि सॉईल ब्रेक व्हायला सुरुवात होते. जमिनीला तडा पडल्यामुळे तिथं ज्या तंतुमुळा टर्शियरी रूट सिस्टीम जी म्हणतो की जी अन्न ग्रहण करते किंवा पाणी ऍब्सॉर्ब करते, ती रूट सिस्टीम डिस्टर्ब होते, कारण जमीन तुट फाटायला लागली, तडा पडायला लागला की मुळा तुटून जातात. अपोजिट डायरेक्शनची रूट सिस्टीम डॅमेज होणार आणि ज्या साईडला लॅटरल आहे त्या साईडला आपण पाणी हवं म्हणून आपलं पाणी हे जास्त दिलं जातं.
त्यामुळे दोघं साईडला लॅटरल असल्या तर तुमच्या शंभर टक्के रूट सिस्टीम ही ऍक्टिव्ह राहणार. पाणी लिमिटेड दिलं गेल्यामुळे काय होणार की जे काही फर्टिलायझर तुम्ही ड्रिपने देणार आहात याची इफिशियन्सी म्हणजे त्याचा जो अपटेक आहे की तुम्ही जेवढ्या क्वांटिटीत दिले त्यातले मॅक्झिमम क्वांटिटी ही अपटेक केली जाते आणि पूर्णपणे झाडाला उपलब्ध होतात. त्यामुळे आपल्याला इथं रिझल्ट दिसतोय की नऊ महिन्यामध्ये केळी कापणीला आलेली आहे. आणि फ्लावरिंग नंतर जसं फ्लावरिंग सुरू झालं तसं आपण इथं बड इंजेक्शन एक्सपोर्ट ट्रीटमेंट जी असते ती एक्सपोर्ट ट्रीटमेंट सुरू केली, ज्याला बड प्री हार्वेस्ट मॅनेजमेंट म्हटलं जातं. प्री हार्वेस्ट म्हणजे कापणीच्या आधीचं घडाचं नियोजन. त्यामध्ये आपण ज्यावेळेस ज्यावेळेस केळफूल आपलं साधारणतः साठ ते सत्तर टक्के प्लांटच्या वरती येणार आहेत त्यावेळेस आपल्याला इमिडाक्लोप्रिड अर्धा एम एल एक लिटर पाण्याला घ्यायचं आहे आणि साधारणतः पर बड म्हणजे एका कमळाला आपल्याला शंभर एम एल इंजेक्ट करायचं आहे. शंभर एम एल इंजेक्ट करण्यासाठी तुम्ही आधी काउंट करून घ्यायचा की शंभर एम एल सोडण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो. फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे मेजरिंग सिलेंडर आहे शंभर एम एलचं, त्यामध्ये ही निडल उभी करायची आणि पंप सुरू करायचा, बॅटरी पंप जर असेल तर. आणि आपण नॉर्मल जे बोलतो त्या याच्यामध्ये काउंटिंग करायचं, एक दोन तीन चार पाच सहा. तुमचं शंभर एम एल सोल्युशन त्या स्टॉक सोल्युशन त्यात जमा होण्यासाठी जर सहा काउंट म्हणावे लागले तुम्हाला नॉर्मल स्पीडमध्ये, तर ज्यावेळेस बड इंजेक्शन करणार तेव्हा सात पर्यंत काउंट करायचं. सात पर्यंत यासाठी की कपमध्ये काउंट करताना त्याला बाहेरच्या बाजूने प्रेशर नाही येत. ज्यावेळेस कमळामध्ये तुम्ही ते इंजेक्ट करणार त्याला बाहेरच्या बाजूने प्रेशर राहणार, म्हणून त्यामध्ये शंभर एम एल जाईल एवढं सोल्युशन आपल्याला त्या कमळमध्ये सोडायचं आहे. हे झालं बड इंजेक्शन. बड इंजेक्शन वरून साधारणतः तीन ते चार ते पाच साडेचार इंच अंतर सोडून आपल्याला करायचं आहे. यानंतर जसं बड खाली येणार आणि तुमच्या हँड्स ओपन व्हायला सुरुवात होतील तिथून तर तुमच्या पूर्ण हँड्स ओपन होतील, साधारणतः नऊ ते दहा फण्या हँड्स ओपन होतील. तो जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये दर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसाला तुम्हाला पॉईंट फाईव्ह एम एल इमिडाक्लोप्रिडचं सोल्युशन जे बनवलेलं आहे त्याचाच आपल्याला यावरती स्प्रे करायचा आहे. का करायचं आहे? कारण पहिला थ्रिप्स जो आहे तो तुम्ही बडमध्ये बड इंजेक्शन केल्यामुळे तो कंट्रोल झाला की जेणेकरून हँड्स ओपन होण्याच्या आधी, फणी ओपन होण्याच्या आधी जो थ्रिप्स तिथं जाऊन त्याने केलेला डॅमेज केलेलं असतं तो कंट्रोल झाला. दुसरा जो थ्रिप्स आहे हा रस्टिंग थ्रिप्स येतो. रस्टिंग थ्रिप्स हा केळ फुलाच्या वरच्या बाजूला येतो किंवा याला जे फुलं असतात क्रीम कलरची त्या फ्लोरेट्स मध्ये येतात. मग जसे जसे तुमचे हँड्स ओपन होतील तसा तसा यावरती आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. मिनिमम तीन ते चार स्प्रे आपल्याला ह्या बंचला घ्यायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुमची फ्लोरेट जे आहेत हे फ्लोरेट्स क्रीम कलरचे असतील तोपर्यंतच आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. एक वेळेस त्याचा कलर ब्राऊन कलरकडे टर्न व्हायला सुरुवात झाली की आपल्याला स्प्रे घ्यायचा नाहीये, कारण एक वेळेस ते ब्राऊन कलरची झाली म्हणजे त्यामध्ये थ्रिप्स नाहीयेत आणि तो थ्रिप्स तिथून केळीमध्ये निघून गेलेला आहे. म्हणून स्प्रेचा टाइम हा स्पेसिफिक आहे, ठराविक कालावधीमध्येच आपलं स्प्रे होणं गरजेचं आहे.
नमस्कार. त्यानंतर जेव- जेव्हा तुमचा कलर चेंज होणार फ्लोरेटचा, त्यावेळेस फ्लोरेट्स रिमूव्ह करायचे आहेत. फ्लोरेट्स रिमूव्ह केल्यानंतर शेवटचा स्प्रे आपल्याला बंचवरती घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला बॅगिंग करायची, स्कर्टिंग बॅग लावायची आहे. जर आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे तर इंटरनॅशनल मार्केटचा जर अभ्यास केला आपण, जागतिक बाजारपेठेचा, तर जागतिक बाजारपेठेमध्ये एक समान वयाची केळी असणं गरजेचं आहे. मग ती किती, तर बारा आठवड्याची केळी जागतिक बाजार.